दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
आणि सीबीडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये विविध ठिकाणी झोपडपट्ट्यांमध्ये कोम्बिंग ऑपरेशन चालूला चालू आहे, लॉ हॉटेल लॉजेस चेकिंग चालू आहे आणि रस्त्यांवर महत्वाच्या ठिकाणी नाक्या नाकाबंदीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
पाकिस्तानमध्ये सुरू एअर स्ट्राईक नंतर मुंबईमध्ये हाय अलर्ट घोषित करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर Navimumbai सुरक्षित राहण्यासाठी Navimumbai पोलिसांच्या माध्यमातून शहरात कॉम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर बेलापूर पोलीस स्थानकाच्या हद्दीत पोलिसांच्या माध्यमातून कॉम्बिंग ऑपरेशन करण्यात आले. बावीस एप्रिलला पहलगामामध्ये जो हल्ला झाला, ज्या अंतर्गत सुरक्षेला कोणतेही नुकसान पोहोचू नये यासाठी Navimumbai पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या माध्यमातून हे आदेश देण्यात आले आहेत की Navimumbai क्षेत्रात नाकाबंदी केली जावी. याचबरोबर अनधिकृतरित्या भारतात राहणाऱ्या नागरिकांची ओळख करून त्यांना परत त्यांच्या देशात पाठवले जावे. या कॉम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून सामान्य जनतेला असे देखील आवाहन करण्यात आले आहे की जर कोणतीही संशयास्पद हालचाल दृष्टीस पडली तर याची माहिती लगेच पोलिसांना दिली जावी. तसेच नागरिकांनी देखील सतर्कता बाळगावी. या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये पंच्याण्णव अंमलदार आणि जवळपास वीस अधिकारी सहभागी होते. चार ठिकाणी चेक पोस्ट बनवण्यात आला होता. झोपडपट्टी भागात देखील कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. रेकॉर्डवर ज्याची पार्श्वभूमी आपराधिक आहे त्याचा तपास देखील सुरू आहे.
बावीस एप्रिलला जो दहशतवादी हल्ला झाला पहलगाममध्ये आपल्या पर्यटकांवर, अतिशय निर्घृण आणि अमानुष असा हल्ला झाला आणि त्या अनुषंगानं आपली अंतर्गत सुरक्षा सुद्धा कुठंतरी धोक्यात आहे याची जाणीव झाली आणि आमचे आदरणीय सी पी सर यांनी या सगळ्यांवर कंट्रोल करण्यासाठी आणि आपली नवी मुंबईतील जनता सुरक्षित राहण्याच्या दृष्टीने त्यांनी हे ऑल आउट ऑपरेशनचं आयोजन करण्यासाठी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांच्या संकल्पनेतून या सर्व गोष्टी सध्या होत आहेत. याच्यामध्ये विविध प्रकारे ठिकाणी नाकाबंदी, त्याच्यानंतर हॉटेल आणि लॉजेस चेकिंग, त्याच्यानंतर आणखी एक महत्वाचा मुद्दा सध्या आपल्या देशामध्ये आहे जो प्रायोरिटीवर आहे तो म्हणजे बांगलादेशी. आपल्या देशामध्ये जे बांगलादेशी अनधिकृतरित्या वास्तव्य करून राहत आहेत त्यांच्यावर देखील कारवाई या ऑल आउट ऑपरेशनच्या अनुषंगाने करण्यात येत आहे. आज या ऑपरेशनमध्ये पंच्याण्णव अंमलदार आणि वीस अधिकारी आहेत आणि सीबीडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये विविध ठिकाणी झोपडपट्ट्यांमध्ये कोम्बिंग ऑपरेशन चालूला चालू आहे, लॉ हॉटेल लॉजेस चेकिंग चालू आहे आणि रस्त्यांवर महत्वाच्या ठिकाणी नाक्या नाकाबंदीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.